Kanhan शहरातील तारसा रोड मार्गावरून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड ट्रकची वाहतूक सुरू असून या अवैध वाहतुकीमुळे नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झालाय. पुलाच्या स्पॅनमध्ये वाढलेले अंतर आणि पुलाला होणारे संभाव्य नुकसान लक्षात घेता या मार्गावरून जड वाहनांची वाहतूक तात्काळ बंद करण्याची मागणी होते आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जन आंदोलन छेडले. गेल्या अनेक दिवसांपासून तारसा रोडवर ओव्हरलोड ट्रक बिनधास्तपणे, निर्धारपणे धावत आहे. कन्हान ट्रॅफिक पोलीस व आरटीओ विभाग याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्यानं वाहन चालकाची दादागिरी वाढली आहे. टोल वाचवण्यासाठी कोळसा, वाळू, गिट्टी, माती आणि राख भरलेले अवजड टिप्पर ट्रक या मार्गावरून जात आहे. परिणामी नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाच्या स्पॅनमध्ये मोठे अंतर पडले असून पुलाचा सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय. या मार्गावर अनेक शाळा आणि महाविद्यालय आहेत. तसेच शहीद चौक ते तारसा चौक या परिसरात दररोज मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. नागरिक, विद्यार्थी आणि छोटे व्यापारी जीव मुठीत धरून या मार्गावरून ये जा करतात. अवजड वाहनांमुळे होणाऱ्या संभाव्य अपघाताचा धोका सतत वाढत आहे. मात्र तरीही प्रशासनानं ठोस पावले उचलली नाही. याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं उपजिल्हा प्रमुख वरदराज पिल्ले आणि शहर प्रमुख गजानन गोरले यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी तारसा चौकात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये ट्रक चालकांना पुष्पहार घालून निषेध व्यक्त करण्यात आलाय. आंदोलनाच्या वेळी तहसीलदार रमेश पागोटे आणि पी डब्ल्यू डी अभियंता सुहास अलेवार, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कलबीर सिंग कलसी, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी घटनास्थळी हजेरी लावली. प्रशासनाने आंदोलकांना तारसा रोड मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्याचं आश्वासन दिलं. मात्र हे आश्वासन केवळ वेळ काढूपणा आहे का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. आंदोलनानंतर आरटीओ विभागानं पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या नऊ ट्रकवर मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई केल्याचं सांगण्यात आलं. मात्र हा प्रकार केवळ जनतेच्या रोषाला शांत करण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे, कारण या आधी अनेकदा अशा कारवाया केल्या जातात, पण प्रत्यक्षात काहीच बदल होत नाही. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला अकरा फेब्रुवारीपर्यंत ठोस निर्णय घेण्याची चेतावणी दिली आहे. अन्यथा मोठे आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. प्रशासन नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणार का, हा प्रश्न केवळ आश्वासनामध्ये अडकणार की प्रत्यक्षात कारवाई होणार? अकरा फेब्रुवारीला प्रशासनाच्या भूमिकेवर शिक्कामोर्तब होईल. Garja Maharashtra twenty four news के बावणकर, कन्हान, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.